हॅलो. अमेरिकेमध्ये easterला बहुतेक सगळ्या churchमध्ये Egg huntingचा फ्री प्रोग्राम ठेवला जातो.
Egg huntingच्या इव्हेंटला मुलं छान रॅबिटच्या पेहरावामध्ये आणि त्यांच्या easter बास्केट बरोबर येतात. या रंगीबेरंगी eggsमध्ये चॉकलेट्स ठेवून जागोजागी पसरवले जातात आणि मुलांना एका टाईममध्ये ते सगळे eggs गोळा करून आणायचा असा तो टास्क असतो आणि मुलं खूप एन्जॉय करतात ही ॲक्टिव्हिटी. मुलांना खूप मजा येते. easter या सणाला वसंताची सुरुवात झालेली असते, त्यामुळे बाहेरचं वातावरणही छान असतं, थंडी कमी झालेली असते.
खालचं हे गवतही अगदी सुकून गेलेलं असतं थंडीमध्ये, तेही आता छान ग्रीन झालेलं दिसतंय. झाडांना नवीन पालवी फुटलेली असते, वेगवेगळ्या प्रकारचा फुलांचा बहर आलेला असतो. सगळीकडे हिरवं हिरवं हिरवं, जसं हिरवा शालू जणू धरती नेसली आहे असंच दिसत असतं. आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये
सकाळच्या वेळेमध्ये churchमध्ये Egg huntingचे प्रोग्राम्स घेतले जातात. व्हॅलेंटाईन्स डे संपला की easterची तयारी चालू होते आणि या easterसाठी ही सगळी दुकानं सज्ज झालेली आहेत. तुम्ही बघाल तर easterचं सगळं साहित्य दुकानांमध्ये सजलेलं आहे. पण काय असतो हा easter सण आणि easterमध्ये अंडी आणि या बनीला का महत्त्व दिलं जातं? तर easter हा वसंताच्या सुरुवातीला येणारा सण आहे. easterची तारीख ही लुनार कॅलेंडरप्रमाणे ठरवली जाते. easter हा पार्शल पौर्णिमेनंतरचा पहिला रविवार असतो. चंद्रामध्ये ससा दिसतो म्हणून या सशाचं महत्त्व इथे आलेलं आहे. त्याच्या अजूनही काही स्टोरीज आहेत. easter हा सण 13व्या शतकापासून चालत आलेला आहे. ट्युटोनिक देवता इओस्ट्रा ही वसंत ऋतू आणि प्रजनन क्षमतेची देवता होती. अंड्यामध्ये नवीन जीव निर्माण होण्याची क्षमता असते म्हणून अंड हा त्याचं प्रतीक मानलं जाऊ लागलं. कालांतराने आता आधुनिकतेनुसार ही अंडी आली आहेत प्लास्टिकची, रंगीबेरंगी अंडी तुम्हाला दिसतात आहेत.
easterला घरामध्ये, ऑफिसेसमध्ये सगळीकडे या अंड्यांची सजावट केली जाते. याच अंड्यांमध्ये गिफ्ट्स ठेवले जातात किंवा चॉकलेट्स ठेवले जातात आणि हे लहान मुलांना दिली जातात. सगळ्या सणांना इथे गिफ्ट देण्याची प्रथा आहे. तर प्रत्येक सणांना इथे काही ना काहीतरी गिफ्ट दिलं जातं एकमेकांना. हे जे चॉकलेट्स आहेत, म्हणजे गोल्डन कलरचे जे रॅबिट दिसतात आहेत, हे चॉकलेटनी बनवलेले रॅबिट्स आहेत आणि याचे साईज खूप मोठे मोठे पण असतात. आपल्याकडे जसं सणांना आपण गोडधोड एकमेकांना शेअर करतो, गोड पदार्थ एकमेकांना देतो, तसंच यांच्याकडे चॉकलेट एकमेकांना देण्याची पद्धत आहे. हे चॉकलेट ज्या सणासाठी आहेत त्यानुसार त्याचा शेप ठरलेला असतो. व्हॅलेंटाईन डेला हार्ट शेपचे चॉकलेट असतात. आता easterसाठी हे अंड्याच्या शेपचे चॉकलेट्स इथे आहेत.